nagpur जिल्ह्यातील पारशिवनी तालुक्याअंतर्गत गट ग्रामपंचायत माहुली काळापाटा येथून जाणारे मॉईलचे वाळूचे ट्रक अडवण्यात आले. वरिष्ठ अधिकाऱ्यांशी अथवा राज्यमंत्र्यांशी चर्चा केल्याशिवाय वाळूचे ट्रक सोडले जाणार नाही असा आक्रमक पवित्रा नागरिकांनी घेतला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून माहुली, कलापाठा, चीजभुवन आणि गुधाळी या गावातून मॉईलकडून वाळूची वाहतूक केली जात आहे, परंतु नागरिकांना भेडसावणाऱ्या समस्यांकडे मॉईल लक्ष देत नाही. या समस्यांमुळे नागरिकांनी कलापाट परिसरात मॉईलचे वाळूचे ट्रक अडवले. मॉईलच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी अथवा राज्यमंत्री दर्जाच्या लोकप्रतिनिधींनी चर्चा करावी असा आक्रमक पवित्रा नागरिकांनी घेतला आहे.
पुढे मॉईल मॅनेजर आणि मॉईलचे वरचे अधिकारी तसेच ह्या राज्याचे राज्यमंत्री माननीय आशिषजी जयस्वाल यांच्यासोबत सविस्तर चर्चा करून विकासात्मक दृष्टिकोन समोर ठेवून ह्या ग्रामपंचायत लगतचे संपूर्ण गावाच्या विकासात्मक धोरण पुढच्या दिशेने ठरवून पुढे आम्ही मॉईलचे ट्रक सुरू करू, अन्यथा मॉईलचे ट्रक नियमित बंद होणार.